मूलांक आठ. जर तुमचा जन्म कोणत्याही महिन्याच्या आठ, सतरा किंवा सव्वीस तारखेला झालेला असेल तर तुमचा मूलांक आठ आहे. विशेषतः या आठवड्यात तुम्हाला सर्वसाधारणपणे संमिश्र परिणाम मिळणार असून कोणत्याही प्रकारची नकारात्मकता दिसून येत नाही. त्यामुळे तुम्ही सरासरीपेक्षा चांगला परफॉर्मन्स ठेवाल, अगदी चांगले निकाल देऊ शकाल. जरी तुम्ही व्यावहारिक विचारसरणीचे असाल परंतु या आठवड्यात तुम्ही भावनिक राहू शकता किंवा तुम्हाला अशा परिस्थितींना सामोरे जावे लागू शकते की जिथे तुमची भावनिक जोड देखील आवश्यक आहे. म्हणजेच भावनांच्या माध्यमातून देखील एखाद्या गोष्टीचा विचार या आठवड्यात तुम्हाला करायला लागू शकतो. तथापि कामाच्या दृष्टिकोनातून आठवडा सामान्य असून तुम्ही तुमचे काम पुढे नेण्यास ह्या आठवड्यात सक्षम राहाल. नातेसंबंध जपताना मूलांक आठ असणाऱ्यांनी आध्यात्मिक आनंद देखील ह्या आठवड्यात तुम्हाला अनुभवता येईल. भागीदारीच्या कामात तुम्हाला चांगले फायदे मिळत असल्याचे दिसून येईल. कोणत्याही बाबतीत मात्र घाई करणे टाळा. काही असो, तुम्ही सामान्यतः संयमाने काम करता, परंतु या आठवड्यात तुम्हाला काही बाबतीत घाई करावीशी वाटू शकते. परंतु संयम ठेवा आणि घाई करणे टाळा, ते शहाणपणाचे ठरेल. तुम्ही कोणतेही काम खूप लवकर करू नये किंवा आळशी होऊ नये. संतुलन राखून पुढे जाणे कायदेशीर व फायदेशीरही ठरेल. म्हणजेच सशाचा वेग घ्या व कासवाचा आदर्श ठेवा. अनुभवी लोकांना सहवास आणि नातेसंबंधाचा आधार हे सर्व तुम्हाला कामाच्या ठिकाणीच मदत करेल. अनुभवी लोकांचा सहवास आणि नातेसंबंधांचा आधार हे सर्व तुम्हाला कामाच्या ठिकाणीच मदत करेल असं नाही, तर सामाजिक आणि कौटुंबिक बाबींमध्ये देखील ते तुम्हाला आनंददायक अनुभव देऊन जाईल. मूलांक आठ असणाऱ्यांसाठी या आठवड्याचा उपाय, शिवमंदिराच्या पुजाऱ्याला किंवा वृद्ध महिलेला सव्वा किलो तांदूळ व एक लिटर दूध दान करा.